नामदेव समाजोन्नती शाखा पुणे शहर यांच्या वतीने समाजाने समाजासाठी घेतलेल्या उपक्रमांतर्गत शिंपी समाजातील सर्व पोटजातींच्या राज्यस्तरीय वधूवर महामेळाव्याचे भव्य आयोजन रविवार दिनांक अठरा मे रोजी गणेश कला क्रीडा रंगमंच स्वारगेट पुणे या ठिकाणी करण्यात आलं असून इच्छुक प्रथम व पुनर्विवाहित वधूवर आणि पालकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन नामदेव समाजोन्नती परिषद पुणे शहर शाखेचे अध्यक्ष संदीप लचके यांनी केले. शिंपी समाजातील सर्व पोटजातींनी सर्व स्तरातील इच्छुक वधूवरांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन परिषदेचे अध्यक्ष संजय नेवासकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष व स्वागत अध्यक्ष श्रीमती स्मिता वस्ते, डॉक्टर सुनीता पाटसकर, निमंत्रक दिलीप कुमार वायचळ, एकनाथ सदावर्ते, रणजित माळवडे, विजय कालेकर, सचिव सुभाष मुळे यांच्यासह पुणे व पिंपरी चिंचवड शहर शाखेने या गोष्टीचे आवाहन केले.
नमस्कार, जय नामदेव. नामदेव समाज उन्नती परिषद पुणे शहर शाखा भव्य राज्यस्तरीय पालक परिचय वधूवर मेळावा दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस, स्थळ गणेश कला क्रीडा, स्वारगेट, पुणे या ठिकाणी भव्य असा संपन्न होणार आहे. सर्व समाज बांधवांना नम्र विनंती, या मेळाव्यासाठी भरघोस नाव नोंदणी करून वधूवरांनी या मेळाव्यासाठी उपस्थिती लावायची. गेले तीन मेळावे नामदेव समाज उन्नती परिषद पुणे शहर शाखा सर्व कार्यकर्त्यांच्या मदतीने आम्ही यशस्वीरित्या पार पाडले आहेत. चौथा वधूवर पालक परिचय मेळावा हा सुद्धा यशस्वी आणि नियोजनबद्ध होणार आहे. येणाऱ्या सर्व समाज बांधवांची व्यवस्थित तिथं काळजी घेतली जाईल. भोजनाची व्यवस्था असेल, बाकी नाव नोंदणी म्हणा, सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी केल्या जातील. सर्व समाज बांधवांना, महाराष्ट्रातनं येणाऱ्या सर्व पालक पालक परिचय वधूवर मेळाव्यासाठी येणाऱ्या समाज बांधवांना माझी पुणे शहर शाखेतर्फे नम्र विनंती की आपण ह्या मेळाव्यासाठी ऑनलाईन पद्धतीने नाव नोंदणी चालू आहे, ऑफलाईन पद्धतीने सुद्धा नाव नोंदणी होणार आहे. तर भरघोस नाव नोंदणी करून हा चौथा वधूवर पालक परिचय मेळावा यशस्वी करावा. धन्यवाद.
सर्व पालक परिचय वधूवर मेळाव्याच्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण हा जो मेळावा घेतलेला आहे, चौथा पालक परिचय मेळावा नामदेव समाज उन्नती परिषदेच्या माध्यमातून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपली सर्वांची उपस्थिती असावी आणि तिथे जास्तीत जास्त संख्येने आपण तिथे येऊन आपली वधूवर नोंदणी करावी. त्याचप्रमाणे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन पद्धतीने आपली वधूवर नोंदणी चालू आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा चौथा वधूवर मेळावा उत्कृष्ट पद्धतीने साजरा कर पार पाडणार आहोत. जय नामदेव.
जय नामदेव. नामदेव समाज उन्नती परिषद पुणे शहर शाखेतर्फे मोठा भव्य दिव्य मेळावा गणेश क्रीडा रंगमंच येथे होत आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील नामदेव उन्नती परिषदातील सर्व पदाधिकाऱ्यांची सुद्धा उपस्थिती लागणार आहे. या कार्यक्रमाची अत्यंत सुंदर व्यवस्था आणि केलेली आहे. या कार्यक्रमासाठी आपण स्वतः येऊन पालक वधू पालक वधूवर परिचय देऊन जास्तीत जास्त संख्येने आपला हा मेळावा जास्तीत जास्त संख्येने सक्सेस करावा ही नम्र विनंती.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.